काल जीवलगांसाठी हत्तीण महादेवी ही रडली. मुक्या भावना, फक्त डोळ्यात पाणी वाहत होतं. अख्खा गाव रडताना पहिल्यांदाच पाहिलं. हजारो हजारो भाविक महादेवीला निरोप द्यायला आलेले. जय जयकाराच्या गजरात अनेकांना महादेवी दूर चालली हे सहन झालं नाही. त्यांनी महादेवीला थांबवण्यासाठी पोलिसांवर दगडफेकही केली. गावकऱ्यांनी महादेवी आमच्याकडेच राहावी यासाठी प्रचंड प्रयत्न केलेले. जेव्हा त्यांना महादेवी हत्तीण इथून नेणार आहेत हे कळालं तेव्हा त्यांनी त्या विरोधात जमेल ते केलं. सुप्रीम कोर्टातही याचिका दाखल केली, पण उच्च न्यायालय आणि सुप्रीम कोर्टाने अंबानींच्या बाजूने निर्णय दिला, कारण अंबानींच्या वनतारालाच हा हत्ती हवा होता. अख्ख्या गावाने प्रचंड विरोध केला, पण जेव्हा सुप्रीम कोर्टाने ही गावकऱ्यांची याचिका फेटाळली तेव्हा मात्र गावकऱ्यांचा नाईलाज झाला. 34 वर्षांपासून nandani या गावात जैन समाजाच्या मठात असणारी हत्तीण महादेवी केवळ जैन समाजापुरतीच मर्यादित नव्हती. ती जैन, मराठा, अखंड पूर्ण गावच्या लोकांच्या घरचीच होती. 1300 वर्षांची परंपरा लाभलेल्या या मठात हत्ती असणं या मठाची शान होती. महादेवीच्या आधी भरत नावाचा हत्ती होता. आतापर्यंत मठात हत्ती नाही असं कधीही झालं नाही. जेव्हा महादेवी ही हत्तीण फक्त 3-4 वर्षांची होती तेव्हा तिला कर्नाटकातून आणलेलं. महादेवी प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यक्रमात अगदी शिस्तबद्ध आणि शांततेत सहभागी व्हायची. 34 वर्षात तिने कोणालाही इजा पोचवली नाही. अगदी लहान बाळांना सुद्धा हळूवारपणे सोंडेने उचलून घेऊन अलगद ठेवणे यावरून तिच्या मायाळू स्वभावाचे दर्शन व्हायचे. ती सकाळी संध्याकाळी अगदी गावभर फेरफटका मारायची. तिला गावातली लोक अस्सल भाजीपाला, फळं जे असेल ते ताजच द्यायचे. महादेवी ही इतकी रुळलेली की गावकऱ्यांना सोडून जाणं तिच्याही जीवावर आलेलं. हे तिच्या डोळ्यातील अश्रूंनी दिसत होतं. काल महादेवीच्या पाठवणीवेळी तिची मिरवणूक काढण्यात आली. घरोघरी आरत्या केल्या, ओवाळणी झाली. लहान मोठे छोटी छोटी बालकं सुद्धा हत्तीनीच्या गळ्यात पडून रडत होते. मठाचे स्वामी सुद्धा हमसून हमसून काल रडताना दिसले. एखाद्या लेकीच्या पाठवणीसाठीही आई इतकं रडली नसेल तितकं nandani गावच्या महिला रडत होत्या. अनेकांनी सांगितलं, आम्ही जेवणही केलं नाही, आम्हाला महादेवीच्या डोळ्यातले ते अश्रू दिसतायत. गावकऱ्यांनी आज नको उद्या हत्तीनीला न्या अशी विनंतीही केलेली, पण जन आक्रोश लक्षात घेता लवकरात लवकर महादेवी हत्तीनीला तिथून बाहेर काढणं प्रशासनाने जरुरी समजलं. महादेवी हत्तीनीला मठातून घेऊन जायचं कारण हेच होतं की हत्तीसारख्या प्राण्यांना जंगलात मुक्त सोडा, ज्यांना साखळदंडाने बांधून घालू नका, हा एक नियम. शिवाय एक पेटाच्या टीमने मठात आलेल्या महादेव हत्तीनीचं निरीक्षण केलेलं आणि निष्कर्ष काढला की महादेवी हत्तीला इथे पूरक वातावरण मिळत नसून तिची देखभाल तिला हवी तशी होत नाहीये. तिची नखं म्हणा किंवा इतर आजारांनी ती हळूहळू ग्रासली जात आहे आणि तिच्या सुरक्षिततेसाठी तिला चांगल्या ठिकाणी मुक्त सोडण्यात यावं. शिवाय मठाने कोणत्याही परवानगीशिवाय हत्तीनीचा वापर उत्सवासाठी केला. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार या कायद्याच्या अगोदरपासून आमच्याकडे हा हत्ती आहे. आम्ही आमच्या घरातल्या सदस्यांपेक्षा जास्त हत्तीनीला सांभाळत होतो.
कित्येक हत्ती धुडगूस करत पिकांमध्ये फिरत असतात, त्यांना सोडून आमचाच हत्ती का पाहिजे तुम्हाला? अशा एका चिमुकल्याच्या प्रश्नाने सगळेच बुचकळ्यात पडले. काही असो, लळा आणि जीव लावणं म्हणजे काय या मुक्या प्राण्यांकडून आणि गावकऱ्यांकडून शिकावं. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.